नमस्कार, ज्ञानपंख-24 NEWS मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि आम्ही आलेलो आहोत सराटी या गावामध्ये. आमच्या काही आई या ठिकाणी दळण करताय. गावामध्ये फार मोठं मला असं वाटतं कचरा झालेला आहे. त्या बाजूला मस्त निवांतपणे या लिंबाच्या झाडाखाली बसून मनसोक्त ते आनंद लुटत आहे. आणि आपण आईंना विचारू शकतो, आपलं नाव काय आई?
कडूबाई.
आपलं नाव?
कडूबाई भगवान मोरे.
कडूबाई भगवान मोरे.
हा.
काय वाटतंय आता सध्या वारं चालू आहे, जसं आता हे वारं चालू आहे, तुम्ही दळण उपटताय, निवडणुकीचं सुद्धा वारं चालू आहे, काय वाटतं तुम्हाला कोण यायला पाहिजे?
हा. हा. आम्हाला वाटतं सगळेच, आपण आमचं भलं कशात ते सांगा.
आता सध्या आपल्याकडं भाजपचं कमळ आहे, काँग्रेसचा पंजा आहे, एक अपक्ष उमेदवार मंगेश साबळे, ज्यांनी मराठा समाजाला मुलांना नोकऱ्या मिळत नाही, नोकऱ्या मिळायला पाहिजे, आरक्षण मिळायला पाहिजे.
हा. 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 मग कहून नाही देत त्याला तुम्ही आरक्षण?
ऐका ना, त्यांनी आंदोलन केलं, तो सुद्धा निवडणुकीत उभा आहे.
हा. आहे हा? मग आरक्षणासाठी लढू राहिले, आरक्षण द्या ना.
मग
या शासनानं आरक्षण द्या ना.
मग तुम्हाला
हे शासन मांग कस काय सरत? आरक्षण द्या ना मराठ्याला. मांग काय सरत्या मराठ्याचे पोरं कसे काय तुम्ही मांग दाबू राहिले?
बरोबर आहे.
कशामुळं?
रावसाहेब दानवे कधी आलेत का तुमच्या गावात?
नाही, अजून तर काही आले नाही. आले का एखाद्या वेळेस? अजून काही आले नाही.
काय तुमची काय समस्या आहे इथली?
आमची समस्या अशीच आहे, आमच्या मुलाला फक्त आरक्षण भेटा.
तुमच्या मुलांना आरक्षण मिळावं.
हा, बाकी काही नाही.
मतदान तुम्ही कुणाला करणार मग?
मग आता जर आरक्षण भेटलं, कोण्या पक्षाकडून भेटलं त्यालाच करणार.
हा. हा. मग समजा आता मंगेश साबळे आरक्षणाच्या बाजूने आहे.
मग त्यालाच करू, ज्याच्याकडून भेटलं त्याला करू.
अच्छा अच्छा.
आरक्षणाचीच आम्हाला गरज आहे, बाकी काही नाही.
पिण्याच्या पाण्याची याची काय समस्या आहे तुमची, शेतकऱ्याचा काय विषय?
प्यायच्या पाण्याची तर करतच शासन म्हणा, ते काही मरू देत नाही कोणाला.
बर बर. ताई, तुमचं काय म्हणणं आहे बरं? तुम्ही आता तुम्हाला माहिती आहे.
आमचं काहीच नाही म्हणणं बरं.
नाही, काहीतरी सांगा, तुम्ही मतदान कोणाला करणार, काय करणार एवढं सांगा. कोण निवडून यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
मंगेश साबळे.
मंगेश साबळे निवडून यायला पाहिजे. धन्यवाद. आई, तुम्ही वयोवृद्ध आहात, तुम्ही पुरे उन्हाळे पावसाळे खाल्लेले, राजकारण पूर्ण तुम्हाला माहिती आहे. लोक मतदान घेतात, निघून जातात, परंतु माय माऊली आमची खाटावरच बसून राहते, कोणी विचारत नाही.
बरोबर. नाही.
काय वाटतं आई की या मतदारसंघामध्ये कोण तुमची समस्या सोडू शकतो? मराठा समाजाचा विषय सध्या आरक्षणाचा विषय गाजत आहे, मोठे प्रश्न गाजत, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, गॅसचे भाव 400 रुपये 1200 रुपये झाले. काय वाटतं तुम्हाला?
बरं, समजलं. 1200, 600 हजार झाले, 500 रुपयाला झाला पहिला.
आई आई बोला बोला.
हे बाई मग एकच शब्द आहे.
नाही नाही नाही, आज 1100 रुपयाला तुम्ही 1200ला गॅस देऊ राहिले.
अहो काय करते?
हा, कोण निवडून यायला पाहिजे आई एवढं सांगा, बाकी नाही.
नाही, मी सांगितलं नाही का, जे आरक्षण देईन त्याच्याच बाजूला आहे आमच्या मुलाकरता.
कोणी हा बस आमचं तेच म्हणणं आहे.
आमची तर गेली जिंदगी, आता जिंदगी गेलीच आमची, पण आमच्या मुलाकरता काय आता?
हा मग पुढे आवलेदी करता आमच्या.
हे आमची जिंदगी गेली आता, फार मसनत जाऊन पडली लगे आता, पण आमच्या मुलाचं काय आता, एवढं फक्त, बाकी काहीच नाही.
हा मग आता काय आमचं बस.
या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी आईने अत्यंत प्रखरपणे या ठिकाणी मांडलेलं आहे की आमच्या मराठा तरुणांना नोकऱ्या नाही, आरक्षण मिळालं पाहिजेत आणि जोही आरक्षणासाठी लढा उभा करेल, जोही मदत करेल, जो आरक्षण देईल त्याच्या पाठीशी आम्ही ठाम आहोत. यामध्ये हे स्पष्ट दिसून येतं की मंगेश साबळे हे मराठा बाजू समाजाच्या बाजूने उभे असल्यामुळे आम्ही मंगेश साबळेलाच मतदान करणार आहोत, असं सुद्धा आमच्या या आया बहिणी या ठिकाणी सांगत आहेत. या ठिकाणी आमच्या आई आलेल्या आहे. आई, आपलं नाव काय आहे? आपलं नाव काय?
केसरबाई.
केसरबाई, काय वाटतं, कोण निवडून यायला पाहिजेत?
ते आमच्या भागात नाही ते.
हा? तुम्ही कुठले?
बुलढाणा जिल्ह्यात.
त्या आई बुलढाणा जिल्ह्यातल्या आहे. अशा प्रकारे या ठिकाणी मतदारांनी सांगितले आहे. मंगेश साबळेलाच या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पसंती मिळताना दिसत आहे. धन्यवाद.